सर्वांना नमस्कार. मी शिवाजी आंबोरे, मंडळ कृषी अधिकारी, शेलू बाजार, तालुका मंगरुळपीर. आज आपण मंगरुळपीर तालुक्यातील पिंपरी बुद्रुक या गावी आलेलो आहोत, श्री अ, मोहित ठाकरे यांच्या शेतामध्ये. त्यांनी मागच्या दोन वर्षापासून रब्बी तूर या प- पिकाचा प- प्रयोग केलेला आहे प्रायोगिक तत्वावर आणि हरभरा पिकाला एक अ, पर्याय म्हणून त्यांनी याचा अ, म्हणजे हा पर्याय शोधलेला आहे.
हो.
तर मोहित भाऊ, आपल्याला ही संकल्पना सुचली कशी?
सर्वांना नमस्कार. अं, म्हणजे आमचे मोठे वडील आहेत बलराम नामदेवरावजी ठाकरे.
हो. बरं.
त्यांनी दो तिसरं वर्ष आहे त्यांचं, माझं दुसरं वर्ष आहे.
बरं.
माझे एक वर्ष आधी त्यांनी तूर आणली होती अ, कुठनं तरी, तर त्यांना नऊ दहा पिकली.
हो हो.
म्हटलं आपल्याला जर हे हरभऱ्याला पर्याय पीक म्हणून, कारण की दरवर्षी हरभरा मरत मरत आणि आणि मरत होता आणि हरभऱ्यामध्ये ॲव्हरेज बी कमी येत आहे दिवसेंदिवस.
हो हो. बरं. म्हणजे त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडे बघून तुम्ही अ, तुम्हाला व- असं वाटलं की बा हे आपल्याला हरभऱ्याचं आता म्हणजे चार पाच पाच सहा वर्षापासून कंटिन्यू एकच पीक असल्यामुळे त्याच्यामध्ये एक प्रस्थापित बुरशी तयार झालेली आहे किंवा इतर याच्यामुळं पीक कमी येतं बा.
पर हो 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 पीक कमी येतं.
तर त्याला तुम्हाला वाटलं की बा एक पर्याय, त्याला नऊ दहा क्विंटल पिकलेली आहे.
तर आपल्याला मला वाटलं आपल्याला पाच तर पीक येईल, त्यांना नऊ पिकली तर, पण मला देव करो आठ सात आठ पिकली मागल्या वर्षी.
आप- हो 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 बरोबर आहे. इ- हो. बरं बरं. आता याचं हे रब्बी जे तूर म्हणता आपण अ, प्रायोगिक तत्वावर का सुरू केलेलं आहे, तर याचं कालावधी किती महिन्याचा आहे?
हां हां. याचा कालावधी ते साडेचार ते पाच महिन्याचा आहे.
साडेचार ते पाच महिने.
हो.
बरं बरं. आता ह्याची लागवड कोणत्या महिन्यामध्ये झाली? व्हेरायटी कोणती?
अ, याची लागवड स्वयं अ, स ऑक्टोबर महिन्यामध्ये एंडिंगला एंडिंगला.
ऑक्टोम ऑक्टोंबर महिन्यामध्ये झाली. बरं. ऑक्टोंबर एंडिंग, नोव्हेंबरच्या पहिला आठवडा समजा.
हा पहिला.
हो. तर आता एल एकरी किती बियाणं लागलं आपल्याला याच्यामध्ये?
याला तसं तर आपल्या साधी पेरणीनं पेरलं तर वीस किलोचा पेर आहे साहेब याचा.
हो हो.
तर बी बी एफद्वारे म्हणजे आमचे कृषी अधिकारी साहेब आहेत सांगोळे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी बी बी एफद्वारे पेरलेलं आहे.
हो हो. हो हो. हो हो.
मला सो सोळा ते सतरा किलो बियाणं लागलेलं आहे.
सोळा ते सतरा किलो बियाणं लागलं.
हो, म्हणजे माझं चार किलोचं बचत झालेली.
व्हेरायटी कोणती होती?
अर्जुन.
अर्जुन.
हां, दोनशे दोन तेलंगणामधून आणलं.
हे तेलंग तेलंगणामधून आणलं म्हणता आपण. दोनशे दोन. बरं.
मला ते दोन किलो सातशे रुपयामध्ये पडलं.
ते केवढ्यामध्ये पडलं ते आपल्याला खर्च? दोन किलो सातशे रुपये, साडेतीनशे रुपये किलो ना.
हां, साडे साडेतीनशे रुपये.
हो.
म्हणजे शेलूचे कृषी के कृषी केंद्र आहे, अ, शिवम कृषी केंद्र, आपलं प्रफुल्लभाऊ राऊतचं, त्यांना मला अवेलेबल करून दिलं सर हे.
हो. शिवम कृषी केंद्र. हो. हो हो. हो. ओके. बरं, आता हे आपलं क्षेत्र किती आहे? म,
माझं क्षेत्र आहे ते सात एकर.
सात एकर.
हां.
म्हणजे यावर्षी सात एकर क्षेत्रावर आपलं पूर्ण हे रबी तूरचा प्रकल्प म्हणजे प्रयोग केलेला आहे आपण.
हो, नाही यावर्षी जास्त आहे माझं. मागल्या वर्षी दीड एकर होतं फक्त.
यावर्षी जा हो ना, मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी कमी होतं समजा.
कम माग त्याच्या मागच्या वर्षी काहीच नव्हतं माझं.
हो, सुरुवातीला दीडच एकर.
दीडच एकर पेर, ट्रायल बेसला दीड एकर पेरली.
बरं बरं, म्हणजे हा हे दुसरंच वर्ष आहे.
दूरचं वर्ष.
बरं, मागच्या वर्षीचा अनुभव कसा राहिला आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय सांगसाल आपण?
मला एकरी मला एकरी आठ क्विंटल झालेला आहे.
आठ क्विंटल.
हो.
मागच्या वर्षी भाव कसा राहिला?
दहा दहा हजार रुपये होता. दहा ते बारा हजार, माझं बारा हजार रुपयांनी गेलेली होती.
बरं, आठ. बरं, आता याचा कालावधी किती आहे आपण सांगितलं आपण?
साडेचार ते पाच महिने.
साडेचार ते पाच महिने.
हां.
बरं, आता हे ऑफ सीझनमध्ये असल्यामुळं ना हे प्रचलित काही अशी पद्धत नसल्यामुळं समजा रब्बीची आपले रब्बी तूरची नोव्हेंबरमध्ये आपण पेरणी केल्यानंतर आता याच्यामध्ये हे खरीप तूरच्या तुलनेत त्याच्यात पीक किंवा कीड रोगांचा काही प्रादुर्भाव जास्त दिसते कसं?
हां. हां. हो, हाय हाय साहेब, आहे आहे.
जास्त आहे का?
जास्त आहे म्हणजे मावा, तुडतुडे, ब्लॅक थीप्स हे याचा प्रादुर्भाव जास्त आहे.
हो, मावा तूर.
कारण कसं आजूबाजूनं शेतातनी काहीच पिकं नसते, म्हणजे त्या किडाला खायला काही नसतं आपलं.
हो हो,
हे तूरच राहते फक्त, उन्हाळी तूर म्हटलं की.
फक्त तूनच तूरच राहते, बाकी काही नाही.
बरं बरं, समोर आहे ना थोडं का,
बाकी पिकाचे.
हम्म.
समोर थोडं.
समोर.
हां, तर मग बरं, आता हे खर्च जास्त होते का पीक संरक्षणावरचा का कसा मग?
नाही नाही साहेब, मला एका एकराला सहा सात हजार रुपये, म्हणजे सहा एकराला सहा हजारची फवारणी होते मला.
हो का?
हां.
बरं बरं, खतावरचा खर्च कसा आहे आपला?
खतावरचा असं म्हणा झिरो बजेट आहे, सुपर फॉस्फेट पेरलेला आहे.
पेरणीच्या वेळेसच, नंतर काय ना?
बस पेरणीच्या वेळेस. आणि मंदात जेव्हा फ्लॉवरिंग स्टेज येतात त्याच्या आधी सुपर फॉस्फेट आणि एक गंधकची बॅग आणि डी
हो, आता पेरणीनंतर हे किती महिन्यात फुलं लागते समजा?
याला तीन महिन्यानंतर,
तीन महिन्यानं फुलं लागते. आणि
दोन अडीच महिन्यापासून चालू होते.
हो हो,
समजा दीड महिना फुलाची न शेंगाची स्टेज घेतात.
बरं, दीड महिना.
हम्म, हम्म.
आणि आता हे दीड महिना फुलाची स्टेज समजा, आणि त्यानंतर शेंगा पकण्यासाठी किती कालावधी लागतो?
मग हे असं म्हणा वीस ते बावीस दिवस.
वीस ते बावीस दिवस.
हां.
आता मागच्या वर्षी दीड एकरामध्ये तुम्हाला आठ क्विंटल झाले, बारा क्विंटल म्हणजे एकरी आठ क्विंटल झाले.
नाही, बारा क्विंटल. हो, एकरी आठ क्विंटल झाली.
बरं बरं, आता यावर्षी किती अपेक्षित आहे आपल्याला? आता सात एकर क्षेत्र म्हणता,
यावर्षी पन्नास पन्नास क्विंटल सालमानानं समजा असं पकडली आपण, पण जास्त होऊ शकते.
पन्नास क्विंटल. हां, आता आपल्याला कसं शेतकऱ्यांना जे ॲक्च्युअल जो संदेश आहे तोच द्यायचा आपल्याला, याच्यामध्ये फुगून वगैरे काही सांगायचं नाही.
हां. नाही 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 नाही
आता आपण हो सुरुवातीला सांगितलं की बा हा रब्बी तूर जे आहे का विद्यापीठानं किंवा के व्ही केनं स्वीकारलेलं कन्सेप्ट नाही अजून.
जे आलं ते देऊन द्या.
नाही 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 नाही.
तीन चार वर्षामध्ये हे शॉर्ट ड्युरेशन व्हेरायटी आल्या, शॉ शॉर्ट हाईटच्या व्हेरायटी आल्या आणि त्याचा एक प्रयोग करण्यात आला आणि ते सक्सेस झाला बा.
हो सर, म्हणजे माझं मी जेवढी माहिती काढली गुगलवरनं, फक्त आपल्या इकडं डिमांड नाही आहे याला, बाहेर देशामध्ये म्हणजे बाहेर राजा राज्यामध्ये याला डिमांड आहे.
हो हो, राज्यामध्ये. हो
जसं तेलंगणामध्ये सगळ्यात जास्त याचं पीक घेतलं जाते साहेब.
हो हो, तर आता आपलं मागच्या वर्षीचं समजा मागच्या वर्षीचं एक कम्पॅरिझनमध्ये अर्थकारण काढायचं की एकरी आठ क्विंटल तूर निघा उत्पन्न झालं आपल्याला, काय भाव मिळाला त्याला?
हां. हो. हो. मला बारा हजार रुपये.
बरं, जे काही मार्केटचा बाजारभाव काही आपल्या हाती नसते समजा, आहे का नाही, पण ते आता मागच्या वर्षीचं जे ब बारा हजारांना समजा आठ क्विंटल शहाण्णव हजार रुपये हे सर्व,
हो. बाजारभाव हाती नाही साहेब. हां. नाही, बारा म्हणजे एक लाख तीस हजारच झाली ती माझी.
हा आपलं एकरीचं समजा एकरीचं गणित पकडू आपण, आहे का नाही, शहाण्णव हजार, ते एकरी एक एका एकरामध्ये आपला खर्च किती आला उत्पन्न
हां. हो हो. एका एकराला मला साहेब असं म्हणा असं न तीस ते पस्तीस हजार रुपये काढून मायनस करून टाका, पन्नास हजार रुपये आपल्याला, पन्नास ते साठ हजार रुपये मला
सर्व काढणीपर्यंत मळणीपर्यंत? बरं, पन्नास हजार रुपये म्हणजे मिनिमम एकरी पन्नास हजार रुपये तरी आपल्याला निव्वळ नफा राहतो.
नफा आहे. हो.
तर निश्चितच चांगला प्रयोग आहे.
हो.
तुमच्या अनुभवातून आपण शेतकऱ्यांना सांगू शकतो की निश्चितच चांगला प्रयोग आहे, सर्वांनी केला पाहिजे.
हो सर. हो. हो.
म्हणजे ज्यांच्या म्हणजे ज्यांना ब रब्बी हरभरा किंवा इतर पिकासाठी एक पर्याय म्हणून हे निश्चितच एक तूर रब्बी तूर एक संकल्पना चांगली योग्य राहील.
हो. चांगली आहे सर. नाही, मग यावर्षी म्हणजे माझं सात एकर आहे.
हो.
आता यावर्षी जर आपल्याला चांगला ॲव्हरेज भेटला तर पुढच्या वर्षी आणखीन वाढवतो आम्ही.
आता याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे आता एखादं आव्हान आहे का? कीड रोगीचं तुम्ही सांगितलं त्याच्या त्याचं काही आव्हान नाही, बाकी काही नाही.
नाही नाही नाही.
नंतर हे शॉर्ट
याच्यावर मेन म्हणजे साहेब आपली जसं की मोनोक्रोटोपास, आपलं हे
हो, हे नॉर्मल कीटकनाशक आहे ते सर्व चालते नॉर्मल, फक्त थोडं
नॉर्मल नॉर्मल सगळ्यात कमी बजेटवाले.
हो. आणि याचं सोंगण्याचा खर्चही जास्त नसणार कारण हाईट जास्त काही वाढत नाही, आहे का?
नाही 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 साहेब, नाही नाही. याला हार्वेस्टरनं काढू शकतो.
हो
ज्यांना समजा का कोणत्या कास्तकारांना ग कुटाराची गरज असते ढोरासाठी याच्यासाठी, तर ते सोंगू शकतात.
हो हो, Okay okay. आणि आंतरमशागतीचा असा एवढा खर्च नाही.
नाही नाही.
सोयाबीनमध्ये जसे ज्या पद्धतीनं आपण करतो पारंपरिक त्या पद्धतीनं आपल्याला हे करता येते.
हो, पारंपरिक. हो.
ओके.
दौऱ्याच्या दोन पाड्या द्यायच्या याला.
दो याचा म्हणजे दोन पाळी दिले तर.
दौऱ्याच्या दोन पाड्या.
आणि सगळ्यात मेन म्हणजे मार्गदर्शन आमचे सा सांगोळे साहेबाचं आहे आम्हाला.
बरं बरं.
अशानं म्हणजे जसं की काही आले व्हिजिटला आले की असं करा तसं करा, त्यांनी आम्हाला हे सांगितलं होतं ट्रॅप लावायला.
हो, फील्ड विजिट आले की ते सांगत राहा. बरं, हे याच्यामध्ये आपण बघू शकता की ट्रॅपही लावलेले आहेत नाही, हे ट्रॅपही लावलेले आहे आपण रसशोषक किडींसाठी समजा तुडतुडे.
हो हो हो. हे काढून घ्या ना सर, बघून दाखवून देऊ ना कॅमेरा.
बरं, हो ना, याच्यामध्ये हो.
अशा प्रकार आहे.
बरं, हे बियाणाचं आता मागच्या वर्षी समजा सुरुवातीच्या पहिल्या वर्षी तुम्ही साडेतीनशे रुपये किलो आणलं ते, हो, तर ते त्याच्यावरचा खर्च जास्त झाला.
हो साहेब. हो हो, पहिल्या वर्षी.
हो, पण मग ते बियाणं आपल्याला दुसऱ्या वर्षी वापरता येतं का? म्हणजे हे उत्पन्न घेतल्यानंतर वापरता येते का?
हो, वापरता येते. हे तुम्हाला सत्य परिस्थितीमध्ये हे प्लॉट आहे माझा.
हा प्लॉट म्हणजे घरच्याच बियाणाचा.
हो, घरच्याच बियाण्याचा. हो,
बरं, मग हे विक्री कशी केली आपण मागच्या वर्षी?
घरूनच साहेब.
म्हणजे बियाणं विक्री केली सीधे.
हो, म्हणजे सहा सात क्विंटल मी घरून दिलं, बाकी मार्केटला देऊन दिलं.
बरं, हो हो, मार्केटला देऊन टाकलं.
हो.
बरं, म्हणजे बियाणावरचाही खर्च आपण पाहू शकता की याचा वाचते.
हो हो सर.
घरगुती पद्धतीने जतन करून ठेवायचं आणि त्याचे हे करता.
हं.
यावर्षी तुमचा असा मानस आहे की बा याच्यामध्ये काही आप टाईप हे प- झाडं आहेत ते का ते वेगळे <coughs> वेगळे काढून अ, हे जे प्युअर आहे, हे डार्फ आहे, हो, ही छोटी व्हेरायटी याचा एक वेगळं बियाणं काढायचं आणि ते प्युअर ते अ, पुढच्या वर्षीसाठी जतन करायचं, पुढच्या वर्षीसाठी ठेवायचं.
हे डॉर्फ छोटी व्हेरायटी आहे. हे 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 एक करायचा विचार आहे. आणि वेगळ्या काळाचा. हो सर.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.